गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देवलाली मंदिरामध्ये हनुमानाच्या सर्व माझे मित्रमंडळी जमलेले. सुदेश यांच्या हस्ते पहिली आरती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. हे माझे देवलाडीतले मित्रमंडळी आज माझ्या घरी आरतीसाठी आलेले आहेत. तर आमची आता जस्ट आता आरती करून आम्ही आता चाललेलो आहेत.
नमस्कार सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
बोला.
आज आम्ही आमच्या अशा निसर्गरम्य अशा घोलीमध्ये घोलीच्या राजाच्या आरतीसाठी आलेलो आहोत. खूप प्रसन्न वाटलं. बऱ्याच वर्षांनी येण्याचा योग येतो इथं दरवर्षी, पण असं हे आमचे सगळे सवंगडी येतो आम्ही गावातून जवळजवळ 5-10 किलोमीटर लांब असून सुद्धा येतो. खरोखर सुंदर असं विलोभनीय वातावरण पाहू शकता तुम्ही, कसं निसर्गाच्या कुशीत वसलेले आमचं कुर्डूस गाव आणि कुर्डूस गावातील ही आमची खोली. तिथे आम्ही लहानाचं मोठं झालो.
मंदिर.
तिथं मंदिर सुद्धा आहे, विष्णू शेजारी विष्णू असं प्रसिद्ध असं मंदिर आहे. आणि आमच्या बरोबर आहेत हनुमंत मुलं. धन्यवाद. असेच तुम्ही आमचं यूट्यूब फॉलो करा.
चला सर सर सर, आता आम्ही चाललेलो आहे खोंड्यामध्ये. खोंड्यामध्ये अजून एक आमची एक आरती बाकी शिल्लक राहिलेली आहे. ती लास्ट झाल्यानंतर आम्ही तीर्थप्रसाद आम्ही घेणार आहेत.
बाकीची माहिती आम्ही कोंड्यामध्ये तुम्ही चला.
आता आम्ही जस्ट माझ्यासोबत वेदांत आहे. वेदांत, काय म्हणणं आहे तुमचं? आता आपण आरतीसाठी चाललेलो आहे खोंड्यामध्ये. ती भूक लागली. अच्छा, वेदांतला भूक लागलेली आहे. तर आता ही लास्ट आरती झाल्यानंतर वेदांतला आम्ही तीर्थप्रसाद देणार आहेत. आणि हे बघा, हे निसर्ग वातावरण आहे पूर्ण. आम्ही सध्या आता स्कूटीवरती चाललेलो आहे. आता आम्ही खोंड्यामध्ये चाललेलो आहे. हे खोंड्या म्हणजे खोंड्यामध्ये अनंत भाऊ यांचं घर आहे. त्यांच्या घरी आरती लास्ट हे शिल्लक राहिलेली आहे. आडवा कर. अरे गणपती बाप्पा! हे आहे एक अनंत भाऊचं घर खोंड्यामधलं. आज ही आता इथली आरती लास्ट आहे. हे इकडे बघू शकता, पोल्ट्री फार्म पण आहे. आणि हा बघा टॉमी, कालू, अरे नको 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 टॉमी, तिथेच राहतो.
हे ते पोल्ट्री फार्म आहे आणि हे इकडे बघा अमोल पिंगले, अमोल थले, याच्यानंतर अभय पिंगले, इथे हनुमान पिंगले. हे बघा, हे अनंत भाऊचं गणपती आहे. हे बघा, हे आपली देवलालीचे.
नमस्कार. आम्ही आता गणपतीसाठी आलेलो आहे. कुर्डूस ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री अनंत सोमा पाटील यांच्या गणपतीचा निवासस्थानी आलेलो आहेत. सगळे आमचे देवळालीचे ग्रामस्थ भाविक आलेले आहेत आरतीसाठी. चला, आरतीची तयारी करून घ्या. कुठे आहे?
गणपती बाप्पा!
दोन दोन शब्द सांगतील सरपंच साहेब, आमच्या कुर्डूसचे कार्यसम्राट असे सरपंच अनंत सोमा पाटील यांच्या निवासस्थानी आम्ही आलो आहोत. दरवर्षीप्रमाणे इथे येण्याचा योग मिळतो आम्हाला. नंतर बिर्याणी. हनुमान, हनुमान कुठे आहे? नमस्कार मित्रो, हे आहे खोंड्या कुर्डूस ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री अनंत सोमा पाटील यांचं निवासस्थान. खोंड्याचा राजा हा गणनायक आमचा. आणि आज ह्या आरतीसाठी आलेले आमचे देवळाली कुर्डूसचे सगळे यंगस्टार्स. हाय अथर्व केणी, अथर्व केणी, अनुज तळे, दीपेश केणी, पिंगळे, पिंगळे, आमचे भाऊबंद.
आरती केली के गेलो.
हे लास्टच काय भाऊबंद. नमस्कार. सरपंच साहेब स्वतः आमची सोय करताना. आणि हा गोलीचा राजा बोलतात तोच हा गोलीचा राजा गजानन केणी. यांनीच, गजानन केणी यांनीच रेकॉर्ड नाही सोय केलेली. यांनी लहानपणी एक रेकॉर्ड केलेला, वटीतला केला पाहिजे म्हणून. तो वटीतला केलाच घेऊन भेटला तर तोच केला खाईन, नाही तर केला नाही खाणार. तो वटीतलाच केला पाहिजे म्हणून त्याला आम्ही लहानपणापासून वटीतला केला बोलतो. त्याबद्दल दोन शब्द ते सांगतील. बोला केणी.
ऍक्च्युली कसं, मी लहानपणी असं एका प्रोग्रामला गेलो होतो, तर त्यामध्ये मला काही समजलं नव्हतं की ती वटीतला केला म्हणजे जे लेडीज लोकांचे इथे जे एक बांधलेलं असायचं, मला वाटलं ते केलं आहे का. तुम्ही त्यांना बोललो की मला तोच केला पाहिजे वटीतला, असं म्हणून मला वटीतला केला नाव पडलेलं आहे.
लहानपणापासून. धन्यवाद, धन्यवाद गजानन केणी.
दुसरी गोष्ट, एक देवा देवा मला बोलायचंय.
हा, देवा देवा.
कारण मला एका वडिलांनी मला बावडीवरती घेऊन गेले होते. तिथे विटा पाडत होते वडील. तर त्या टायमाला असे एक विटा पाडताना आमची बैलाची जोडी होती, त्या बैलाने माझ्या पायावरती पाय दिला. मी कोणाला हाक नाही मारली, फक्त मी देवाला हाक मारली. तर त्यामध्ये मला देवा देवा एक नाव पडलेलं आहे.
आणि त्या देवाने तुला वाचवलं सुद्धा त्याच्यातून.
वाचवलं मला.
खूप छान असा लहानपणीचा आम्हाला अनुभव सांगतायत गजानन केणी स्वतः. आणि हे राकेश पिंगळे, कुर्डूस गावचे.
गोट्याबहादूर. आणि हा अमोल थळे आमचा बंड्या, सगळ्यांचा लाडका. ह्यांनीच शाळेतून गुरुजी मार्क कमी दिले म्हणून त्यांचा टोप पलून आणलेला. टोप म्हणजे केसांचा टोपच आणलेला घरी घेऊन, का तर गुरुजी कमी मार्क दिला. उत्कृष्ट असा चिडका होता लहानपणी आणि प्रेमळ, तेवढाच प्रेमळ आहे, तेवढाच प्रेमळ आमचा. खूप छान बंड्या. बंड्या, तुझा अनुभव काय सांगणार?
ही युवा पिढी.
हा बंड्या, बंड्या आमचा सगळ्यांचा लाडका, दोन शब्द आम्हाला सांगेल.
कोण आहे का शिल्लक?
आणि हा आमचा देवळालीचा मॉडेल, स्वतः सिद्धू पिंगळे आमचा मॉडेल आहे, आमचा आदर्श आहे. जरा दोन शब्द सिद्धू सांगेल.
बाहेर कोण आहे का?
दोन शब्द सांग.
उचलून आणलेल्या दम दिला मुलं.
सिद्धू, काय तुला वाटेल या वातावरणाशी निगडीत, असं काय बोलावं वाटेल?
छान असं वातावरण आहे, एकदम प्रसन्नमय वातावरण आहे आणि आम्ही गावाच्या बाहेर आलेलो आहे आरतीसाठी.
धन्यवाद सिद्धू, धन्यवाद. आणि हे आमचे सर्वोत्कृष्ट खेळाडू आमच्या गोट्यांचे. हा, आणि त्यांनी आग लावून एक जागतिक रेकॉर्ड केलेला घराला, त्या आगीबद्दल जरा दोन शब्द सांगा. बाळा, बाळा, थांबा, थांबा, थांबा. हा, आणि हे आमचे हनुमंत, स्वतः ढोलके बहादूर या.
पुढे भेटूच, पुढे भेटूच.